नमस्कार, Devali या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्राचीनत्वाविषयी अगदी थोडक्यात सांगणार आहे. चला तर मग ऐकूया. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर हे भाविकांचे आराध्य दैवत आहे. तसेच महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून देखील प्रसिद्ध आहे. या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी असे म्हणतात. इसवी सन पाचशे सोळामध्ये सापडलेल्या ताम्रपटापासून पंढरपूरचा आणि त्याच्या आसपास असणाऱ्या काही गावांचा उल्लेख आढळतो. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर जीर्णोद्धार करण्यात आलेले पांडुरंगाचे म्हणजेच विठ्ठलाचे मंदिर हे इसवी सन सोळाव्या, सतराव्या आणि अठराव्या शतकातले बांधकाम असावे असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. गाभारा, अंतराळ आणि सभामंडप हे आत्ताच्या मंदिराचे मुख्य घटक असून सभामंडपाच्या सोळा खांबांपैकी एक खांब गरुड स्तंभ म्हणून ओळखला जातो. या मंदिराच्या दक्षिणेला श्री महालक्ष्मी, खंडोबा, व्यंकटेश या देवतांची लहान लहान मंदिरे आहे. तसेच श्री गणेशाचे देखील मंदिर आहे. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. Please like and subscribe to my channel.